Mumbai Nashik महामार्ग yevai ते वडपेच्या दरम्यान, yevai ते वडपेच्या मध्ये पूर्ण रस्त्याला भेगा भेगा पडले, रस्ता पूर्ण तडकलाय, तर त्याला रस्त्याला शिवला आहे. मुंबई नाशिक महामार्ग आणि मुंबई नाशिक महामार्ग सुद्धा मी yevai ते वडपे या रस्त्याच्या मध्ये उभा आहे, जिथे शामियाना ढाबा लिहिलेला आहे, पाहू शकता. आणि तुम्ही कधी रस्ते पाहिलेत का? रस्ते म्हणजे असे तडे गेलेत, तडे गेल्यानंतर त्याच्यात माती टाकतात वगैरे काहीतरी टाकून त्या व्यवस्थित करतात, परंतु रस्ते शिवलेले कधी पाहिलेत का? आज मी तुम्हाला रस्ते शिवलेले दाखवतो मुंबई नाशिक महामार्गावरनं, आणि बराच लांब लचक शिवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हा बघा रस्ता बघा, इथे तुम्हाला दिसेल पूर्णपणे शिवलेला रस्ता आहे. महाराष्ट्र शासन बोर्ड लिहिलेली गाडी गेले आणि तुम्ही हा रस्ता पाहू शकता किती लांब लचक किती शिवलेला रस्ता आहे. इथे गाड्या येतात जात आहेत, म्हणून मी थोडा स्लो करत आहे. हा बघा इतका इतका मोठा शिवलेला रस्ता पाहू शकता तुम्ही. मुंबई नाशिक महामार्ग yevai ते वडपेच्या दरम्यान, yevai ते वडपेच्या मध्ये पूर्ण रस्त्याला भेगा भेगा पडले, रस्ता पूर्ण तडकलाय, तर त्याला रस्त्याला शिवला आहे. तुम्ही पाहू शकता रस्ता कसा शिवलेला आहे ते. इतकी मोठी जखम भरून निघेल का? आणि हा कुठला प्रकार आहे मला थोडी माहिती द्यावी कुणी या संदर्भात, कारण मी यातला काही जास्त जाणत नाही, परंतु याचा जर काय उपयोग होत असेल नक्कीच तर या संदर्भात आपण जरूर मला व्हिडिओमध्ये क-, सांगावे. आणि असाच पट्टा अजून पुढे आहे, म्हणजे येवईपासून इथे वडपेपर्यंत लांब लांब जिकडे पाहावं तिकडे रस्ते ना असे शिवलेले आहेत, हे पाहू शकता. तर हे रस्ते असे शिवण्यामागचं आहे ना, हे असे टाके मारण्यामागचं कारण काय आणि याच्याने काय फरक पडतो हे मला जरूर कळवावे, कमेंट्स बॉक्समध्ये नमूद करावे नक्की काय आहे ते. yevai ते वडपेचा रस्ता, मुंबई नाशिक महामार्ग आणि इथे समृद्धी महामार्ग साधारणतः इथून दोन दोन किलोमीटर किंवा दीड किलोमीटर अंतर समृद्धी महामार्गाचे वळण आहे. आणि एक स्पेशल व्हिडिओ खास आपल्यासाठी की शिवलेला रस्ता हा कदाचित एकमेव रस्ता असावा महाराष्ट्रातील, किंवा इतर कुठे असेल तर नक्की त्यांनी नमूद करावे कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.